आपल्या विरोधात बोललेला माणूस याला आपल्याला संपवावंच लागणार आहे राजकारणात. मायादया करून चालणार नाही. दारात आले, चहा पी म्हणले, तोंडात हात फिरीला, वीस लाखाचं पन्नास लाखाचं काम दिलं, कुठं घरकुलं दिले, विहिरी दिल्या, कुठं डीपीटीसीचे कामं दिले किंवा असं काय केलं म्हणून पाय नका चाटू. आता स्वाभिमानी बना. शेतात कष्ट करायचे, कचाकच चटणी भाकर खायची समाधानाने, पण मराठ्यांचा स्वाभिमान मराठ्यांनी जिवंत ठेवायचा. अजिबात कोणाच्या पाय पडायचं नाही. त्यांचं मतदान आहेच किती, एखाद्या मतदारसंघात तेरा हजार येते, एखाद्याचा पंचवीस येतं, लय झालं तर अठरा हजार मतदान. अरे दुसरे उत आलाय ना, दलित येत, मुस्लिम येत, बंजारा समाज येत, चारशे जाती आहेत. हे सोडून यांना इथून पुढे यांचं मतदानच नको, पडलं तरी हरकत नाही, पण नकोच, झोकायचंच नाही यांना. यांची जागा आता दाखवावं लागणार, कारण यांची भाषा ज्या मराठ्यांनी मोठं केलं ना त्या मराठ्यांना संपवणारी भाषा आहे. त्याच्यामुळे यांना संपावंच लागतंय, खोड तर संपावंच लागतंय आता. आणि मराठ्यांनी बारीक लक्षात ठेवायचा, हा पळायचं नाही नुसतं बिघडल्यासारखा, चाकाच शेतात कामं करायचे, मिळतील ते व्यवसाय करायचे, मिळतील ते व्यवसाय करायचे, रोज कष्ट करायचे, हजार पाचशे रुपये घरात कमवून आणायचे, पाय नाही पडायचं कोणाचे, अजिबात झुकायचं नाही. नाही मिळालं नाही मिळालं, थोबाडाकडे सुद्धा बघायचं नाही यांचे. इतकं कट्टर कडवट. आता मराठ्याला दयामाया सोडावं लागेल, नसता पुढच्या पिढ्या मरत्यान बरं का मराठी होतो मला सांगतो. आता ना जसा तसेच गेम दाखवायचे. मराठ्यांच्या विरोधात गेलेला नेता ज्या जातीचा असेल त्या जातीचा नेता इथून पुढे संपवायचा, हे मराठ्यांनी आता पक्का डोक्यात ठेवायचं. सांगायची गरज नाही लागली पाहिजे, आव्हान करायची गरज नाही लागली पाहिजे, मीडियातून सांगायची मराठ्यांना गरज नाही लागली पाहिजे. पक्क डोक्यात ठेवायचं, ह्यो आपल्या विरोधात आपल्या गावातून मराठ्यांना आरक्षण मिळू नये म्हणून मोर्चाला त्यांच्या जात होता. कोणचं घर जात होतं आपल्या गावातलं, हे मराठ्यांनी ध्यानात ठेवायचं. आपल्या जिल्हा परिषद सर्कलचा कोणचा ओबीसीचा नेता मराठ्यांना आरक्षण मिळू नये म्हणून त्यांच्या व्यासपीठावर जात होता, कोणचा सरपंच जात होता, कोण कार्यकर्ता जात होता, कोण सामाजिक कार्यकर्ता जात होता, कोणत्या पक्षाचा माजी आमदार, आमदार, मंत्री छगन भुजबळच्या व्यासपीठावर जाऊन मराठ्याला आरक्षण मिळू नये म्हणतो. इथून पुढं डोक्यात फिट ठेवायचं, कट्टर आणि कडवट वागायचं, पाडायचे, उद्ध्वस्त करायचे म्हणजे करायचे. कारण जातीवाद करणारी घाण संपली की जातीय सलोखा व्यवस्थित राहणारे हे मराठींनी इथून पुढं डोक्यात ठेवायचं, विसरायचं नाही. असं जातवान मराठ्यांनी विसरायचं नाही. हा, जीव गेला तरी हरकत नाही, कडवट वागायचं आणि भाषाला भाषा आणि उत्तराला उत्तरच इथून पुढे द्यायचं, परिणामाची चिंता करायची नाही आता.